मानवी शरीर दर मिनिटाला तीस हजारपेक्षा जास्त मृत त्वचेच्या पेशी टाकतात आणि मानवी शरीरावरील त्वचा दर महिन्याला बदलली जाते. मानवी आतडे हे सुमारे पंचवीस फूट लांब आहे व त्यातील लहान आतडे वीस फूट लांब व मोठे आतडे हे पाच फूट लांब आहे. बोटांची नखे हे दरमहा सुमारे तीन मिमी वाढतात, तर पायांची नखे सुमारे दरमहा एक मिमी वाढतात. मानवी मेंदू हा प्रकाश, सावली, कडा आणि वक्रता याविषयीच्या माहितीवरून जगाचे मॉडेल तयार करतो. हृदय हा एकमेव स्नायू आहे जो कधीही थकत नाही. सरासरी मानवी हृदयाचे वजन एक पाऊंडपेक्षा कमी असते आणि पुरुषांचे हृदय स्त्रीच्या हृदयापेक्षा सुमारे दोन अंश जास्त असते. मानवी वासाची भावना आपल्या चवीपेक्षा दहा हजार पट अधिक संवेदनशील आहे. एखाद्या प्रौढ व्यक्तीच्या रक्तवाहिनीच्या पृथ्वीच्या विषुववृत्ताला चार वेळा प्रदक्षिणा घालू शकतात. मानवी तोंडातून दररोज सुमारे एक लिटर लाळ निर्माण होते. सरासरी मानवी व्यक्तीच्या पोटात सदुसष्ट वेगवेगळ्या प्रजातींचे जीवाणू असतात. मानवी दात शार्कच्या दातांइतकेच मजबूत असतात. लहान मुलांच्या डोळ्यातून जवळजवळ एक महिना रडताना अश्रू येत नाहीत. मानवी मानवी डावे फुफ्फुस हे उजव्या फुफ्फुसापेक्षा दहा टक्के लहान असते. मानवी मेंदू हा काही वेळा जागे असताना पेक्षा झोपेत असताना जास्त सक्रिय असतो. असेच नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.